तर बघा, आज तारीख आहे बारा जुलै दोन हजार पंचवीस आणि वितरणाचा आज आठवा दिवस आहे. पण असे असून सुद्धा लाखो बहिणींच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झालेला नाही. बघा, महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांना हात जोडून विनंती आहे की त्यांनी समोर येऊन बोलायला पाहिजे की तांत्रिक अडचण काय आहे, कशामुळे हे वितरण थांबलेलं आहे, कशामुळे लाखो बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही, त्यांचे अर्ज तुम्ही रद्द केले आहे का, हे जे काही स्पष्टीकरण आहे हे त्यांनी अपडेट करून द्यायला पाहिजे. ट्विटरवर ट्विटरवर ट्विट करा किंवा जे काही तुमचं फेसबुक पेज आहे ज्यावर तुम्ही दर महिन्याच्या जे काही वितरणाची अपडेट देता त्यावर तरी कमीत कमी अपडेट द्या किंवा न्यूज चॅनलवर अपडेट द्या की काय प्रॉब्लेम आहे, कुठे वितरण थांबलेलं आहे, कशाची प्रॉब्लेम झालेली आहे. कारण भरपूर बहिणींना जे आहे ते अजूनपर्यंत जून महिन्याचा बारावा हप्ता मिळाला नाही आणि त्या बहिणी ज्या आहेत ते आठ दिवसापासून वितरणाची वाट पाहत आहे. बघा, तुम्ही या ठिकाणी कोणताच मार्ग सोडलेला नाही. लाडक्या बहिणी ज्या आहेत ते आपला अर्जसुद्धा चेक करू शकत नाही. नारी शक्ती दूत ॲपवरून अर्ज भरले होते, त्या अर्जसुद्धा त्यांचा चेक करू शकत नाही. नारी दूत ॲप बंद झालेली आहे. त्याचप्रमाणे काही बहिणींनी वेबसाईटवरून पोर्टलवरून अर्ज भरले, ते पोर्टलसुद्धा ओपन होत नाही, कधी ओपन होते कधी ओपन होत नाही. त्यावरसुद्धा तक्रारीचं ऑप्शन आहे, तर तक्रार केली तर त्या तक्रारीचं निवारण होत नाही, तक्रार केली तर उलट तुम्ही अर्ज रिजेक्ट करत आहेत. आणि जे काही पेमेंट अपडेट आहे त्या पेमेंट अपडेटसुद्धा दर महिन्याला त्यामध्ये अपडेट होत नाही. तर बघा, हे सर्व प्रॉब्लेम महिलांसमोर आहे. ग्रामीण भागातील, खेडेभागातील काही अशा महिला आहे की त्यांना वेबसाईट ओपन करत नाही, त्यांनी बाहेरून अर्ज भरलेला आहे, त्यामुळे त्यांना I D password त्यांच्याकडे नाही, त्यांना त्यांचा अर्ज पाहता येत नाही की त्यांचा अर्ज अप्रूव्ह आहे की डिसअप्रूव्ह आहे, त्यांना त्यांचं डी बी टी चेक करता येत नाही. फक्त अकरा महिन्याचे पैसे आजपर्यंत मिळाले होते, त्यामुळे त्या बहिणी ज्या आहेत ते बाराव्या महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत होत्या की आपल्याला आता बारावा हप्ता जो काही वितरण सुरू झाल्यावर मिळणार. कारण बघा, बाकी लाखो बहिणींना जो आहे तो हा हप्ता मिळालेला आहे, त्या बहिणी खुश आहे, त्यांना टेन्शन नाही, त्यांना माहीत आहे की आपला आता तेराव्या हप्त्याचे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पण बघा, उत्तर द्यायला पाहिजे की बारावा हप्ता कधी मिळणार आहे, कधी तुम्ही परत वाटप सुरू करणार आहे. कारण बघा, बातमीसुद्धा येत आहे की भरपूर बहिणींचे अर्ज रद्द केले जात आहे. मग आता त्यामागे काय कारण आहे? तुम्ही जे काही अर्ज भरून घेतले होते इलेक्शनच्या आधी, जे काही अर्ज भरून घेतले तेव्हाच तुम्ही पडताळणी करायला पाहिजे होती, तेव्हाच जे काही निकष अटी तुम्ही हमीपत्रामध्ये दिल्या होत्या, तेव्हाच जे काही तुम्ही निकष लावले त्यावर तुम्ही आधीच पडताळणी, आधीच चौकशी करूनच जर अर्ज तुम्ही अप्रूव्ह केले असते तर हा सर्व गोंधळ झाला नसता. यामध्ये बघा, पुरुषांनी सुद्धा अर्ज भरले, पुरुषांनी अर्ज भरून सुद्धा त्यांचे सुद्धा अर्ज अप्रूव्ह झाले आणि त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा पैसे जमा झाले. मग त्यावेळेस जे काही अर्जाची पडताळणी केली ही कोणत्या बेसवर केली, म्हणजे व्यवस्थित अधिकाऱ्यांनी जे काही नाव आहे आधार कार्डवर कोणाचं नाव आहे, महिलेचं नाव आहे की पुरुषाचं नाव आहे हे सुद्धा वाचलं नाही का, किंवा त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन झालं नाही का की आधीच त्या व्यक्तींच्या कुटुंबामध्ये चारचाकी कार आहे, कोणी नोकरीवर आहे, त्यांच्या कुटुंबातील उत्पन्न जास्त आहे, त्या कुटुंबातील काही स्त्रियासुद्धा नोकरीवर आहे, शासकीय नोकरीवर आहे, त्या चांगल्या पगार घेतात, मोठ्या मोठ्या कंपनींमध्ये मोठ्या मोठ्या पदावर आहे, त्या महिलांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतला आहे.
मग जेव्हा तुम्ही ऑनलाईन अर्ज भरून घेतले तेव्हाच या सर्व गोष्टींची चौकशी करायला पाहिजे होती. अर्ज अप्रूव्ह करण्याआधी एकही महिलेचा अर्ज या ठिकाणी रिजेक्ट केलेला नव्हता. कमीत कमी अडीच कोटी महिलांपैकी जवळपास जास्तीत कमीत कमी एक ते दोन लाख महिलांचे अर्ज रद्द झाले असेल. सरसकट शंभर टक्के पूर्णपणे जे आहे ते शंभर टक्के अर्ज मंजूर करण्यात आले आणि इलेक्शनच्या आधी पटापट महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा करण्यात आले. तेव्हा तुम्ही आधी पडताळणी करू शकत होत्या, मग घाईगडबडीने इलेक्शनच्या आधी महिलांच्या खात्यामध्ये अकरा महिन्याचे पंधराशे रुपये का पाठवले? हा प्रश्न बघा महिलांचा आहे. किंवा मग आता तुम्ही अपडेट द्या की तुमचा जून महिन्याचा हप्ता जो काही अडकलेला आहे त्यामध्ये काय तांत्रिक अडचण आहे, जे कोणी पन्नास लाख एक कोटी महिला राहिला असतील त्यांचे पैसे तुम्ही कधी पाठवणार, ही जरी तुम्ही अपडेट दिली तर महिला शांत बसणार आहे, नाहीतर महिला शांत बसणार नाही. कारण आधीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये त्या महिला पात्र आहे. तुम्ही एकतर त्यांचा अर्ज रद्द झाल्याचा मेसेज पाठवला नाही किंवा त्यांना त्यांचा अर्ज अप्रूव्ह आहे की रद्द झालेला आहे ते सुद्धा चेक करता येत नाही. मग यामध्ये आधीपासूनच महिलांचे अर्ज चेक करायला पाहिजे होते की खरंच ती महिला पात्र आहे का, त्या योजनेसाठी पात्र आहे का. जसं आपण संजय गांधी निराधार योजनेचा अर्ज भरतो, एखादी वृद्ध व्यक्ती असते पासष्ट वर्षाच्या नंतर त्यांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ दिला जातो. मग त्या ठिकाणी त्यांची जी आहे ते एक ते दोन महिन्यापर्यंत अर्ज मंजूर होत नाही आणि पडताळणी सुरू असते. संजय गांधी निराधार योजनेचे जे काही अधिकारी आहेत ते स्वतः त्या वृद्ध व्यक्तींच्या घरी जातात आणि व्हेरिफिकेशन करतात आणि व्हेरिफिकेशन करतात की हे जे काही व्यक्ती आहे हे या योजनेसाठी पात्र आहे का, त्यानंतरच त्यांना पंधराशे रुपये एक हजार रुपये त्या योजनेमार्फत दिले जाते. मग या योजनेसाठी सुद्धा असंच करायला पाहिजे होतं, आधीपासूनच कडक चौकशी करायला पाहिजे होती आणि त्यामध्ये पात्र महिलांनाच लाभ मिळाला असता. मग आता बघा, आता चौकशी केल्या जात आहे, अकरा महिन्याचे पैसे पाठवल्यानंतर चौकशी केल्या जात आहे आणि त्यामध्ये महिलांना माहीतसुद्धा होत नाही की आपला अर्ज डिसअप्रूव्ह झाला आहे, त्यांना ऑनलाईन चेक करता येत नाही, त्यानंतर त्यांना एस एम एससुद्धा येत नाही. मग जून महिन्याचा बारावा हप्ता जे काही थकीत पडलेला आहे एकतर तो लगेच पाठवा किंवा महिलांना जे काही महिलांचे पैसे अडकलेले आहेत त्यामागे काहीतरी रिझन द्या की तुम्हाला दोन ते तीन दिवसामध्ये, आठ दिवसामध्ये, दहा दिवसामध्ये किंवा जुलै महिन्याच्या हप्त्यासोबत तुम्ही जून महिन्याचा हप्ता पाठवणार आहे, असं जर तुम्ही सांगितलं, ट्विटरवर ट्विट केलं, फेसबुकवर अपडेट केलं तर लाडक्या बहिणी जे आहेत ते शांत बसतील आणि येणाऱ्या हप्त्याची वाट पाहतील. टेक्निकल अपडेट जे आहे ते तुम्ही समोर येऊन देऊ शकता की काय प्रॉब्लेम झालेला आहे, तुमचा डी बी टीचा प्रॉब्लेम आहे किंवा बँक इश्यू झालेला आहे, तुम्हाला वेळ लागणार, पण अपडेट देणं तुमचं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. कारण कमेंटमध्ये भरपूर महिला जे आहे आता कमेंट करत आहे की आता योजना बंद झालेली आहे किंवा आमचे पैसे आता कधीच येणार नाही. बघा, कर्नाटकमध्ये सुद्धा अशाच प्रकारची लाडकी बहीण योजनेसारखी योजना सुरू आहे, त्या ठिकाणी सुद्धा बहिणींना पैसे दिले जाते. त्या ठिकाणी सुद्धा बघा एक शासनाने स्पेशल वेबसाईट महिलांसाठी तयार करून दिलेली आहे आणि त्या ठिकाणी त्यांचा आधार क्रमांक आणि त्यांचं नाव सर्च केल्यानंतर पूर्ण त्यांची डिटेल, त्यांचा अर्ज अप्रूव्ह आहे का, त्यांच्या खात्यामध्ये आजपर्यंत किती पैसे गेले, त्यांनी कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड केलेले आहे, ही सर्व माहिती त्यांना कोणत्याही बहिणींना त्या ठिकाणी स्वतःच्या मोबाईलवर घरीच पाहता येते. मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारची वेबसाईट किंवा ॲप्लिकेशन का तयार करत नाही की आपल्या लाडक्या बहिणींना जे आहे ते आपल्या घरीच आपल्या मोबाईलवर आपला आधार क्रमांक, मोबाईल नंबर टाकूनच आपला अर्ज चेक करता येईल, त्यांना बाहेर जाण्याची गरज पडणार नाही. अशा प्रकारे एखादी वेबसाईट किंवा एखादी ॲप्लिकेशन तरी तुम्ही तयार करून महिलांना द्यायला पाहिजे.
आणि प्रत्येक बहिणींच्या अर्जावर नोटिफिकेशन पाठवायला पाहिजे की तुमचे या महिन्याचे पैसे येणार की नाही, तुमचा अर्ज कशामुळे रद्द झाला आहे, तुम्हाला तुमच्या अर्जामध्ये दुरुस्ती करायची आहे, काय कारण आहे, तुम्ही कोणत्या अटीमध्ये बसत नाही. अशा प्रकारे जे आहे ते अचानक अर्ध्या बहिणींचे पैसे पाठवायचे आणि आणि अचानक अर्ध्या बहिणींचे पैसे, लाखो बहिणींचे पैसे जे आहे ते पाठवायचे नाही. त्यामुळे पूर्ण जे काही लाडक्या बहिणी आहे त्या संतप्त झालेल्या आहे. त्याचबरोबर महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी काय सांगितलं होतं की आम्ही कंप्लेंट बेसवर चौकशी करत आहे, आम्ही डायरेक्ट विभागाकडून पूर्णपणे चौकशी, सरसकट चौकशी करत नाही. मग बघा आता लाखो बहिणींचे जेव्हा पैसे आले नाही मग त्यांचे अर्ज रद्द झाले आहे का? मग अर्ज रद्द केले असेल तर चौकशी शंभर टक्के झाली असेल. मग लाखो बहिणींची कोणी कंप्लेंट केली आहे का? नाही, लाखो बहिणींची कोणीच कंप्लेंट करू शकत नाही. मग त्यांना पैसे का आले नाही हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न बघा लाखो बहिणींना पडलेला आहे की आमचा अर्ज अप्रूव्ह आहे, आमचं डी बी टी ॲक्टिव्ह आहे, तरीही आम्हाला जून महिन्याचा बारावा हप्ता का आलेला नाही आणि आमच्या खात्यामध्ये पैसे कधी जमा होईल? मग जून महिन्याचा जर पैसे आम्हाला मिळाले नसेल तर आम्हाला जुलै महिन्याचे पैसे मिळेल का? पण त्यांना ऑनलाईन चेक करता येत नाही त्यांचा अर्ज अप्रूव्ह आहे की नाही, त्यांना मेसेज आलेला नाही, फक्त त्यांचे पैसे बंद झालेले आहे, म्हणजेच बारावा हप्ता त्यांना अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये मिळालेला नाही. त्यामुळे महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांना नम्र विनंती आहे की फेसबुकवर किंवा ट्विटरवर येऊन तुम्ही अपडेट द्या की नेमकी टेक्निकल प्रॉब्लेम काय आहे, त्यासाठी महिलांना काय करावं लागेल आणि खरंच बहिणींचे अर्ज रद्द केले आहे का, ही अपडेट तुम्ही फेसबुकवर, ट्विटरवर किंवा ऑनलाईन जे काही सोशल मीडियावर आहे त्यावर येऊन तुम्ही द्यायला पाहिजे. तुमच्यापैकी कोण कोण बहिणी या सर्व गोष्टींवर सहमत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कोणाचे पैसे आले आणि कोणाचे पैसे आले नाही हे सुद्धा तुम्ही कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.